नमस्कार. तर हे पहा, उपवन येथील सर्वात उंच अशी विठ्ठलाची मूर्ती बसवण्यात आलेली, सगळीकडे व्हायरल झालेली आहे इथे मूर्ती बसवलेली. तर हे पहा, आज मी आली आहे इथे ही मूर्ती पाहण्यासाठी. तर हे पहा, एकदम पंढरपुरात आल्यासारखं वाटतंय. पहा, अवश्य इकडे येऊन या विठ्ठलाचं दर्शन घ्या. काय भारी आणि सुंदर अशी खूप छान असं पाहत राहावं असं वाटतंय. तर हे पहा, किती गर्दी असते फोटो काढायला, विठ्ठलाची मूर्ती पाहण्यासाठी. पहा सर्वजण, किती किती गर्दी असते सर्वांची. मूर्ती बसवल्यापासून खूप गर्दी असते. इथं उपवन तलाव म्हणून आहे, खूप फेमस आहे हा तलाव. आणि इथे ही अशी मूर्ती बसवलेली आहे. तर चला तुम्हाला उपवनचं पण सर्व दाखवते इकडे तलाव. ही माझी मैत्रीण आणि मी, आम्ही दोघी जणी आलेलो आहोत. आम्ही चालण्यासाठी येत असतो इकडे वॉकिंगला, पण आता ते सकाळी सकाळी लांब पडतं म्हणून येत नाही. तर आज जरा संध्याकाळचं आलो. तर हे पहा इकडे, हे असं इकडे जुनं पुरातन अशा पायऱ्या वगैरे जुन्या दगडाच्या छान असं आहे. आणि हे पहा इकडे कुठून पण एंट्री केली का ते त्या साईडने एंट्री केली ना तिकडनं, हे पहा इकडनं एंट्री केली काच लगेच विठ्ठलाची मूर्ती आहे. आणि कुठनं पण पाहत राहा, पहा लांबून दिसते रोडवरनं, तिकडनं पण दिसते मूर्ती, लांबून अशी ही मूर्ती दिसते. पहा हे पहा उपवन तलाव पावसाळ्यात खूप गच्च भरलेलं असतं असं. हे पहा झाडं वगैरे छान छान सर्व मस्त बोटी वगैरे. आणि इकडे काय रेन डान्स काय रे काय असतं हो ते, हा इकडे ते कारंजे ते पाण्याचे संगीत असतं ना गाण्यांचं वगैरे ते दाखवतात इकडे सगळं. हे पहा छान असं किती, हा हे पहा इकडे. आपण एखाद्या दिवशी जरा जेवण बनवून येऊ आणि बोटिंग वगैरे करूया त्याच्यात. हा हा एखाद्या दिवशी असं घरून असं उशी आपण लवकर आज कसं घाईत आलोत ना. इकडे पहा झाडं वगैरे खूप, हे पहा डोंगर, इकडे येऊरचा तो डोंगर आहे, हळूच बाई पडाल. तर इकडे पहा कसं छान असं. तर हे कारंज्या सातला करतात ना सुरू, टाइम आहे अजून, टाइम आहे भरपूर. हे पहा इकडे असं सर्व दगडाचं सर्व बनवलेलं आहे खूप वर्षापासनं. तर कसं आहे छान आहे एकदम, काय नाही असं.
हा आला. तर चला आता व्हिडिओ कशी वाटली ते सांगा. ही माझी मैत्रीण.